शिरूरचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी अखेर आढळराव पाटील यांनी संसदेत विचारलेल्या प्रश्नांचे पुरावेच आज सादर केले. लोकसभेमध्ये 7 एप्रिल 2017 आणि 13 फेब्रुवारी 2019 दरम्यान मांडलेल्या प्रश्नांची कागदपत्र कोल्हेंनी दाखवली. आढळराव पाटील आता शब्द पाळणार का, निवडणुकीतून माघार घेणार का, असा सवाल अमोल कोल्हेंनी विचारलाय. आव्हान प्रतिआव्हानामध्ये गुंतवून ठेवायचा डाव अमोल कोल्हेंनी आखलाय. त्यामुळे यापुढे कोल्हेंना प्रत्युत्तर देणार नाही, अशी ठाम भूमिका आढळराव पाटील यांनी मांडली आहे.
मी पुरावे समोर ठेवलेत, आता तुम्ही उत्तर द्यायचंय की आता तुम्ही जसं म्हणाला होतात त्या पद्धतीनं तुम्ही शब्दाला पक्के आहात का, त्याप्रमाणे तुम्ही आता निवडणुकीतून माघार घेणार का? शिरूर लोकसभा मतदारसंघात एक मोठा प्रोजेक्ट आणण्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीचे कुठल्या कंपनीचं उखळ पांढरं करण्यासाठी तुम्ही
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
सातत्याने हे डिफेन्सचे प्रश्न विचारले. हा फार महत्त्वाचा मुद्दा आणि महत्त्वाचा प्रश्न मी शिवाजी दादांसाठी उपस्थित करतो आणि पुन्हा एकदा त्यांना आवाहन करतो, तुम्ही जे आव्हान दिलं होतं त्यानुसार मी पुरावे समोर ठेवलेत, आता तुम्ही शब्दाला जागता का, तुम्ही सांगा.
त्यांनी माझ्यावर सॉफ्टवेअरच्या विषयावर असा आरोप केलेला आहे. हे आहे पानबुडीचं. पानबुडीचा आणि माझ्या व्यवसायाशी काही संबंध आहे का? त्यांनी जे दाखवले पुरावे ते पानबुडीचे आहेत. त्यांना फक्त लोकांचं लक्ष विचलित करणं, माझं लक्ष विचलित करणं, मीडियाचं नेरेटिव्ह वेगळा चुकीचा हे करणं, माझा व्यवसायाशी पानबुडीचा काही संबंध नाही. मी आज तुम्हाला सांगतो, कुठल्याही परिस्थितीत त्या पुराव्याशी माझ्या व्यवसायाशी काही संबंध नाही.